आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देश विदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल.
किशोर पठाणिया यांच्या दीपक इंजिनिअरिंग ट्रेडिंग कंपनीच्या आवारात सुदर्शन कंपनीचे मॅनेजर विवेक गर्ग यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. रोहा कोलाड मार्गांवर अशोक नगर येथे किशोर पठाणिया यांच्या दीपक इंजिनिअरिंग ट्रेडिंग कंपनीच्या आवारात सुदर्शन कंपनीचे मॅनेजर विवेक गर्ग यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. वातावरणात होणाऱ्या बदलांमुळे निसर्गाचा समतोल ढासळत चालला आहे. सभोवतालचे वातावरण दूषित होत आहे. प्रदूषणात झपाट्याने वाढल्याने निसर्गाचा पर्यावरणातील समतोल सुरक्षित राखण्यासाठी वृक्षारोपण करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने दीपक इंजिनिअरिंग ट्रेडिंग कंपनीचे मालक किशोरभाई पठाणिया यांनी आपल्या कंपनीच्या आवारात 100हून अधिक विविध प्रकारची झाडे लावली आहेत. पर्यावरण संदर्भात धाटाव औद्योगिक क्षेत्रातील नामांकित सुदर्शन कंपनी गेले अनेक वर्षे निसर्गाच्या सानिध्यात राहून वसुंधरचे सेवक म्हणून विविध उपक्रम राबवित आहे. रोहा तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करून एक आदर्श निर्माण केला आहे. CSRच्या माध्यमातून ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात कामे केली जात आहेत. प्लास्टिक पिशव्यांना पर्याय म्हणून कागदी पेपरच्या बॅगा बनवण्याचे काम जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर आहे. त्यातूनच हजारो स्थानिक महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला आहे. पर्यावरण पूरक वातावरण निर्माण करणाऱ्या सुदर्शन कंपनीचे मॅनेजर, साईट हेड विवेक गर्ग यांच्या हस्ते दीपक इंजिनिअरिंग ट्रेडिंग कंपनीच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत सिक्युरिटी हेड गणेश अमरुस्कर, रवी दिघे आणि दीपक इंजिनिअरिंग ट्रेडिंग कंपनीने किशोरभाई पठानिया, बारटक्के यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांनी एक एक झाड लावून आपले कर्तव्य बजावले आहे. सर्वसामान्य नागरिकांनाही निसर्गाची आवड निर्माण व्हावी यासाठी किशोरभाई पठाणिया यांनी यावेळी कर्मचारी, कामगार यांच्या हस्ते वृक्षारोपण करून एक आदर्श निर्माण केला आहे. 100 पेक्षा अधिक झाडे लावून ती जगवण्याचा संकल्प किशोरभाई पठाणिया यांनी केला आहे.